म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम.
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान.
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन.
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kids wear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता: म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9421176161.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
दिवड तालुका माण येथे शिवजयंतीच्या पावन पर्वावर संघर्ष प्रतिष्ठान दिवड यांच्या वतीने आयोजित संघर्ष जिजाऊ आदर्श पुरस्कार देशसेवा सोहळा अत्यंत उत्साहात आणि अभिमानाच्या वातावरणात पार पडलाय. यंदाचा पुरस्कार दिवड गावातील फौजी जवानांच्या मातांना सामूहिकरित्या प्रदान करण्यात आलाय. दिवड हे गाव सैनिक परंपरेसाठी ओळखले जाते. अनेक तरुण देशसेवेसाठी सैन्यात कार्यरत असून त्यांच्या मागे खंबीरपणे उभ्या असलेल्या मातांच्या त्याग, संस्कार आणि राष्ट्रभक्तीची दखल घेत हा सन्मान देण्यात आला. जिजाऊंच्या प्रेरणेतून राष्ट्रनिर्मितीत मोलाची भूमिका बजावणाऱ्या या मातांचा गौरव करताना संपूर्ण गाव भावूक झाले. शिवजयंतीनिमित्त भजनी मंडळ आणि हलगीच्या गजरात पालखीतून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर दुधाने अभिषेक, पूजन, आरती आणि शिवगर्जना कार्यक्रम पार पडला. देशभक्ती आणि शिवभक्तीचा संगम या सोहळ्यात अनुभवायला मिळाला. या कार्यक्रमास म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, आदर्श शिक्षक बालाजी जाधव, काटकर सर, सरपंच सौ अर्चना सावंत, सेवानिवृत्त माजी फौजी, फौजींचे वडील, माजी सरपंच, माजी सोसायटी चेअरमन, शिक्षक वर्ग, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मंडळ, पालक, सामाजिक संस्थेचे सदस्य, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि इंदिरा गांधी विद्यालयाचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघर्ष प्रतिष्ठानचे अध्यक्ष अण्णासाहेब रामचंद्र काटकर, उपाध्यक्ष पंकज अजय भोसले आणि सचिव मयूर नागरे यांच्या पुढाकारातून हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. उपस्थित ग्रामस्थांनी मातांच्या सन्मानावेळी टाळ्यांच्या कडकडाटात कृतज्ञता व्यक्त केली. फौजी जवानांच्या मातांच्या त्यागाला मानाचा मुजरा देत त्यांच्या भावी आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करण्यात आल्या.
शिवरायांच्या विचारांनी प्रेरित होत राष्ट्रसेवेचा संकल्प करण्याचा संदेश या कार्यक्रमामधून देण्यात आला. शिवजयंतीच्या मंगलमय शुभेच्छा आणि शौर्य, पराक्रम आणि स्वाभिमानाचे प्रतीक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शातून प्रेरणा घेऊन राष्ट्रप्रेमाची ज्योत सतत प्रज्वलित ठेवूया. संघर्ष प्रतिष्ठान दिवड गेली 12 वर्ष अखंडपणे शिवजयंती उत्सवाचे आयोजन करत आहे. केवळ उत्सवापुरते मर्यादित न राहता शिवरायांचे विचार, स्वराज्याची संकल्पना आणि राष्ट्रभक्तीची प्रेरणा शाळेतील विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावी यासाठी विविध शैक्षणिक आणि प्रबोधनपर कार्यक्रम सातत्याने राबवले जातात. विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा, भाषा स्पर्धा, लेख स्पर्धा, व्याख्यानमाला तसेच इतिहास जागर उपक्रमांद्वारे शिवचरित्राचा अभ्यास वाढवण्याचे कार्य प्रतिष्ठान करते. युवकांसाठी रोजगार मेळावे, करिअर मार्गदर्शन शिबिरे आयोजित करून स्वावलंबनाचा संदेश दिला जातो. समाजहित लक्षात घेऊन रक्तदान शिबिरांचे आयोजन नियमितपणे करण्यात येते. तसंच अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ यांच्या योजनांची माहिती देणारे आणि व्यवस्थापकीय मार्गदर्शन मेळावे आयोजित करून आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना सक्षम करण्याचे कार्यही प्रतिष्ठान करत आहे. समाज जागृती, राष्ट्रभक्ती, शिक्षण, आरोग्य आणि रोजगार या सर्व क्षेत्रात सक्रिय योगदान देत संघर्ष प्रतिष्ठान दिवड गावाच्या सामाजिक उन्नतीसाठी कटिबद्ध असल्याचे या सर्व उपक्रमांमधून स्पष्ट होते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.